आता ही जी कटिंग चालू आहे, या कटिंगमध्ये या उंचीवरून जर घड टाकलं तर इथं हे बघा, या हाईटला मणी टाकली की मणीगळ अशी होते. आणि आपण जर समजा असा घड तोडला आणि एकावर एक जर दोन कॅरेट ठेवलं केलं आणि आता घड ठेवला समजा तर याची मणीगळ अजिबात होत नाही. तरी काय होतं, दिवसभर दिवसभर कुठल्याच लेबरचा स्टॅमिना टिकू शकत नाही. त्याच्यामुळं त्याला फक्त एकच सुरुवातीला सांगितलं पाहिजे की आपण मोकळं कॅरेट खाली दोन ठेवून वर तिसरा कॅरेट ठेवून तो भरला पाहिजे, म्हणजे मणीगळ कमी होईल. आता ही हाच घड जर आपण उचलला आणि समजा नही करता जर इथून फेकला असा तर त्याचे मणी पडते. तसं न होता जी काय कटिंग चालू असताना जी खालून दोन कॅरेट ठेवून भरलेला कॅरेट असं बाजूला उचलून ठेवला तरी मणीगळ कमी होईल. यावर्षी तीन नंबरचा माल जास्त निघणं ही परवडणारं नाही आपल्याला, कारण यावर्षी मालाचं प्र प्रमाण कमी आहे, दर जास्त आहे. तर त्यामुळं खाली मोकळा एक कॅरेट ठेवून त्याच्यावर कॅरेट ठेवून जर घडाची तोडणी केली तर मणीगळ ही फार कमी होईल. आणि मणीगळ कमी झाल्याशिवाय आपल्याला एक नंबर मालाचं पर्सेंटेज वाढणार नाही. मनी मनी किती जरी चांगला गळला आणि डेटापासून वेगळा झाला की कार्बोनेट आणि त्याचं जे प्रमाण आहे ते सगळं डिस्टर्ब झाल्यामुळं लाल किंवा काळ्या मण्याचं प्रमाण वाढतं. तर ही काळजी द्राक्षे तोडतानाच घेतली पाहिजे की आपलं मनी घड जास्त आदळलं गेलं नाही पाहिजे. आणि त्याच्यामुळं सुरुवातीपासून शेवटपर्यंत द्राक्षेच्या घडाची हाताळणी ही सावकाश स्लो झाली पाहिजे. फक्त याच्यासाठी वेगळं काय करायची गरज नाही, तर खाली दोन मोकळं कॅरेट ठेवून त्याच्यावर तिसरा कॅरेट ठेवला तर आपल्या याच्या इस्पासाल तर सहजासहजी माणूस घड टाकू शकतोय. त्याच्यामुळं घडाची मणीगळ कमी होईल. अशा अशा अनेक गोष्टी आहेत त्या द्राक्षेमध्ये, फार छोट्या छोट्या आहेत, त्याच्यामुळं गळ कमी होऊ शकते. तर ही बाकीच्या प्लॉटमध्ये जी तोडणी चालू आहे, दो, दोनच गोष्टी आहेत त्या द्राक्षेमध्ये. ज्या दिवशी तोडणी आहे त्याच्या आदल्या दिवशी पाणी कमी करायचं आणि ज्या दिवशी कटिंग होईल त्या दिवशी भरपूर पाणी द्यायचं. त्याचं कारण काय, जे झाडाला जी जखमा होत होत्या त्याच्यामुळं एकतर साडे पावणे पाच महिन्याच्या आसपास पानाचं वय झालेलं असते, चाळीस बेचाळीस टेम्परेचर आहे, त्याच्यामध्ये जर पाण्याचा ट्रेस आणि झालेल्या जखमा तर लवकरात लवकर झाड पानं सोडून देईल. आणि पानं जर सोडून दिली तर झाडामध्ये जे आता थकवा आलेला असतंय लोडमुळं, तो थक ही म्हणजे त्याचं जी पूर्ण स्टोरेज रिटर्न यायला पाहिजे किंवा झाड पूर्व पूर्वावस्थेत यायला त्याला पानाची किमान एक महिन्याचा तीस दिवसाचा कालावधी तरी माल तोडणीनंतर पानाचा चांगला गेला पाहिजे. मालाच्या तोडणीच्या दिवशी, ज्या दिवशी तोडणी होती त्या दिवशी रात्री किंवा दुसऱ्या दिवशी सकाळी सगळ्या म्हणजे जास्त पाणी दिलं पाहिजे, किंवा कमीत कमी पंधरा वीस लिटर पर पर प्लांटला पाणी द्या. त्याच्यामुळं पानं टिकतील आणि पानं टिकली तरच तुम्ही पुढच्या एप्रिलसाठी झाड पुन्हा तयार होईल. मालाचा पूर्ण लोड घेतलेल्या झाडाला पान एक महिना आहे त्या कंडिशनमध्ये चांगलं ठेवा, तरच एप्रिलसाठी झाड सशक्त छाटणीसाठी तयार असेल. नवीन पान येऊन नवीन पालवी फुटून त्याला वीस बावीस दिवस स्वतःचा अन्न तयार करायला त्या पानाला कालावधी लागतोय. तोपर्यंत ह्या झाडातल्या स्टोरेजवर एप्रिलची काडी तयार होत असते. त्यामुळे ती जर काडी पुढच्या वर्षी घड निर्मितीसाठी आपल्याला सशक्त बनवायची असेल तर त्याची सुरुवात ही माल उतरल्यापासून किंवा उतरलेल्या दिवसापासून ही एप्रिल छाटणीच्या कामाची सुरुवात करणं गरजेचं असतं. त्यामुळे पाणी उतरायच्या आदल्या दिवशी पाणी कमी करा. पाणी कमी केलं तर मणी जर सुकला तर त्याची मणीगळ कमी होती, आणि जेवढं पाणी जास्त द्याचाल प तोडणीच्या दिवशी किंवा आधी दोन दिवस तर त्याची मणीगळ ही वाढत असते. म्हणून फक्त उतरल्यानंतर किमान पंधरा लिटर पाणी पर झाडाला त्या दिवशी किंवा दुसऱ्या दिवशी दिलं गेलं पाहिजे, नाहीतर पानं गळण्याचे प्रमाण किंवा पिवळं पडण्याचं प्रमाण हे वाढत असतं. या या व्हिडिओमध्ये एवढंच आपण सांगू. तुम्हाला काय याच्यापेक्षा वेगळं वाटलं तर सबस्क्राईब करून किंवा हे ह्याच्यामध्ये कमेंट बॉक्समध्ये सांगा किंवा फोन करून सांगा. नमस्कार, nitin kapse.